नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप छान सुंदर असा विषय मी घेऊन आलेला आहे आणि तो विषय असा आहे की मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये मला एक दोन मित्रांनी अशा कमेंट केल्या होत्या की दादा, एकरामध्ये साधारणपणे किती रोप लागू शकतात ऊसाचे, या संदर्भातल्या कमेंट केल्या होत्या. एक एकरला ऊसाचे किती रोप लागू शकतात किंवा किती हुंड्या लागू शकतात अशा पद्धतीची कमेंट केली होती. तर मित्रांनो, त्यांना एक अंदाज म्हणून मी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे की साधारणपणे एक एकरामध्ये आमच्या अंदाजानुसार तुम्ही कशा पद्धतीने लावता त्याच्यावरती तुमच्या रोपांची संख्या अवलंबून असणार आहे. तरी आमच्या अंदाजानुसार, आमच्या लागवडीनुसार मी तुम्हाला एक अंदाज देतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि म्हणजे आपणाला खूप छान सुंदर माहिती मिळेल. दुसरी गोष्ट मित्रांनो, लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि नवीन माझ्या चॅनलवर पाहत असेल तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपणाला यापुढील काळात पाहायला मिळतील. दुसरी गोष्ट मित्रांनो अशी आहे की हजारो बांधव, शेतकरी बांधव माझे व्हिडिओ पाहतात, पण मित्रांनो लाईक आणि कमेंट आणि सबस्क्राईब चॅनलला कोणी करत नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ जर आपण प्रथम पाहत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, एवढीच मी विनंती करतो. तर मित्रांनो बघू शकता, आम्ही आता ही 265 ही जात लावलेली आहे. तर आता तुम्ही कोणती जात लावत आहे त्याच्यावर तुमच्या त्या जमिनीमधलं अंतर किती ठेवावं लागणार आहे, कसं ठेवावं लागणार यावरती अवलंबून असणार आहे. कारण काही वेळेस काय होतं, मुरमाटी जमीन जर असेल तर तिथं आपण जास्त पद्धतीमध्ये रोप लावू शकतो, जास्त भारी जमीन असेल तर तिथं मित्रांनो आपण जास्त अंतर ठेवून लावू शकतो. तर आम्ही साधारणपणे 1.5 ते 2 फुटाचं अंतर एका रोपामध्ये ठेवलेलं आहे आणि 4 फुटाची आम्ही सरी काढलेली आहे. तर आपण आपल्या शेतजमिनीनुसार, आपल्या जमिनीनुसार 4 फुटाची सरी काढू शकता, 4.5 फुटाची काढू शकता किंवा 5 फुटाची काढू शकता. जशा पद्धतीची तुम्ही सरी काढाल त्या पद्धतीने मित्रांनो तुमच्या ऊसाला ऊसाचं बेणं लागणार आहे किंवा जे आपण रोप म्हणतो ते रोप लागणार आहे. आणि एक डोळा पद्धतीने जर मित्रांनो जर आपण जर लावलं तर मित्रांनो आपल्याला बेणं हे कमी लागतं आणि असं जर आपण लावलं तर मित्रांनो टिपऱ्याला टिपरं तर तिथं मात्र आपल्याला जास्त बेणं लागतं. त्याच्यामुळं एक डोळा पद्धत जर लावली तर खूप फायदेशीर पडते. आता आपण पूर्वी कसं लावत होतो मित्रांनो, एक ऊसाचं कांडकं घ्यायचं, त्याचे 2-3 तुकडे करायचे आणि ते तसेच जमिनीमध्ये गाडून द्यायचे.
अशा पद्धतीने आपण लावत होतो. त्यावेळेस आपला ऊस हा जास्त लागत होता आपल्याला, कारण बेणं जास्त लागत होतं, कारण खूप रान जायचं. कारण टिपरं, एक टिपरं म्हटलं तर फक्त एका टिपरामध्ये साधारणपणे अर्धा फुटापेक्षा किंवा अर्ध्या फुटाचंच अंतर असतं एका डोळ्यामध्ये, ऊसाच्या त्या टिपऱ्यामध्ये. तर आता आपण डायरेक्ट एक डोळा पद्धत म्हणजे तिथं कांडं वगैरे काही नसणार आणि ते कांडं नसल्यामुळे एक डोळा पद्धतीने आपण साधारणपणे 1.5 फूट किंवा 2 फुटाचं अंतर आपल्या ऊसामध्ये ठेवू शकता. तर पहा मित्रांनो, जर आपण 1 फुटाची 4 फुटाची जर सरी काढली मित्रांनो, 4 फुटाची जर सरी आपण काढली आणि 1 फुटाच्या अंतरावरती जर आपण मित्रांनो जर रोप लावलं तर मित्रांनो साधारणपणे 1 एकरसाठी तुम्हाला 10,000 ते 10,500 अशा पद्धतीचे रोप मित्रांनो तुम्हाला त्या 1 एकरसाठी लागू शकतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही 4 फुटाची सरी काढली आणि त्याच्यामध्ये जर 1.5 फुटावर जर तुम्ही जर तो एक रोप लावला तर मित्रांनो तुम्हाला 7,500 रोप एक माझ्या अंदाजाने लागणार आहे 1 एकरसाठी. आणि मित्रांनो 30 सरी जर तुम्ही 5 फुटाची जर काढली तर मित्रांनो तिथं 5 फुटाची सरी काढली आणि समजा 1 फूट जर अंतर ऊसामध्ये रोपामध्ये एक डोळ्यामध्ये जर ठेवलं तर मित्रांनो तुम्हाला तिथं 8,500 एक अंदाजानुसार 8,500 रोपं तुम्हाला तुमच्या ऊसामध्ये तुमच्या एकरसाठी लागू शकतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, 5 फुटी जर सरी काढली तुम्ही आणि अंतर जर 1.5 फुटाचं प्रत्येक रोपामध्ये जर ठेवलं तर मित्रांनो तुम्हाला तिथं 5,500 किंवा 5,750 एवढेच रोप लागणार आहे. मग ह्या पद्धती तुम्ही मित्रांनो बहुतेक प्रगतशील शेतकरी जे असतात ते 4 बाय आणि 1.5 फुटं किंवा 5 बाय 1 फुटाचं अंतर वापरतात. आता तुम्ही तुमच्या जमिनीनुसार तुमचा अंतर वापरू शकता. समजा याच्यामध्ये तुम्ही जर 1 फुटावर जर लावलं तर मित्रांनो तुम्हाला रोप जास्त लागणार आहे. 1 फुटापेक्षा कमी अंतर जर ठेवलं तर मग मात्र तुम्हाला रोप आणखीन जास्त लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जशा पद्धतीने तुमच्या शेतामध्ये तुमच्या याच्यामध्ये सरीमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही एक डोळा पद्धत लावणार आहे त्यानुसार मित्रांनो त्याचं अंतर तुम्हाला रोपांचं जेवढं ठेवणार आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला बियाणं लागणार आहे. तर मित्रांनो 1.5 फुटाची 4 फुटाची सरी आणि 1.5 फुटावर जर लावली तर त्या अंतरासाठी साधारणपणे 7,500 ते 8,000 रोपे लागतात. काही रोपे खराब होतात किंवा खराब झाल्यास भरणीसाठी जास्तीची धरून चालायची. का होतं, काही वेळेस आपण समजा किती धरलेत, 7,500-8 हजार धरले तर त्याच्यामध्ये काही मरतात वगैरे, त्याच्यामुळे आपण एक अंदाज थोडा जास्त धरून त्याच्यामध्ये आपण वाढ करू शकता. समजा तुम्ही 5 फुटाची सरी काढली आणि 1 फुटा या अंतरावर जर लावलं तर साधारणपणे मित्रांनो त्याच्यामध्ये 9 ते 9,500 तुम्हाला लागणार आहे. तर त्यासाठी सुद्धा मित्रांनो आपण काय करायचं आहे, थोडं जास्त धरायचं आहे. तर अशा पद्धतीनं जर मित्रांनो तुम्ही जर हे केलं तर एक माझा अंदाज, या अंदाजानुसार मी तुम्हाला एक गणित करून एकरसाठी एवढे एक डोळा पद्धतीने जर लावलं तर एवढ्या पद्धतीचे रोप लागू शकतात. तर मित्रांनो काय करायचं आहे, आता काही महत्त्वाच्या टिप्स मी सांगतो. समजा आता तुम्हाला लागवड करायची आहे, आता नाग्या भरणे एकूण गरजेपेक्षा नेहमीपेक्षा 5% रोपे जास्तीच आणावीत. कारण काय होतं, मर झर मेलेली अनेक प्रकार असतात, त्याच्यामुळे लावताना मरतात, त्याच्यामुळे हे होतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, जातीनुसार बदल, ऊसाची जात, फुटव्यांची संख्या कशी देते यावरही अंतर ठरवावे लागते. तर मित्रांनो काय होतं, काही ऊसांची जी फुटव्याची संख्या आहे ही खूप जास्त प्रमाणात असते. उदाहरणार्थ 860 032 यासारख्या जातीचे जे ऊस आहेत यांना 5 फुटे अंतर लागतं. अंतर जर ठेवले तर चांगलं त्याचं हे होतं, म्हणजे फुटवे चांगले निघतात. आता तुम्ही जर स्वस्त रोपे तयार करून करणार असाल तर बेणे प्रक्रिया करणे गरजेचे, त्यानुसार निरोगी रोपे निवडणे लावण्याचं याच्यावरती सुद्धा खूप पद्धतीचं अवलंबून असतं. मित्रांनो अशा पद्धतीने मी थोडक्यात आपणासमोर एक एकरमध्ये ऊसाचे किती रोप लागू शकतात या संदर्भातली माहिती मित्रांनो आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याच्यामुळे.
तर याच्यावरून आपण आपल्या अंतर ठेवल्यावरती किंवा आपण ऊसाची लागवड केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की आपण किती रोपे लागू शकतात. मी एक अंदाज आपल्यासमोर मांडलेला आहे, आमच्या लागवडीच्या नुसार हा अंदाज मी तुम्हाला सांगितलेला आहे. तरी तुमच्या जमिनीनुसार, तुमच्या अंतरानुसार या अंदाजामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मी 1 एकरासाठी साधारणपणे किती रोपे लागतात या संदर्भातली माहिती आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो यापूर्वी मी चॅनलवरती खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ऊसासंदर्भातले किती अंतर ठेवायला पाहिजे, कशा पद्धतीने लागवड केली पाहिजे या संदर्भातले आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. तर मित्रांनो आपण पाहिले नसतील तर मित्रांनो आवर्जून चॅनलवरती जा, Agriculture India vlog हा यूट्यूब चॅनल आहे, सर्च जर केला तर मित्रांनो तो तुम्हाला लगेच मिळू शकतो आणि तिथं जाऊन तुम्ही त्याच्यावरती सर्व माहितीचे व्हिडिओ पाहू शकतात. तर असेच माझे माहितीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा एवढीच विनंती करतो. आणि मित्रांनो लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर आपण ऊसाची लागवड करणार असेल तर जी ऊसाची जात आहे ती जात चांगल्या पद्धतीची निवडा, चांगल्या क्वालिटीचं बियाणं निवडा, जेणेकरून निरोगी जर बियाणं निवडलं तर तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तोटा होणार नाही. कारण काय होतं, काही फसव्या पद्धतीचे बेणे तयार केलेले असतात, रोपं तयार केलेले असतात. त्याच्यामुळे खात्रीशीर पद्धतीनेच नर्सरीमध्ये जाऊन किंवा इतर आपल्या कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन त्याच्यामध्ये जाऊन खात्रीचे रोप हे खरेदी करा, जेणेकरून आपला खर्च वाया जाणार नाही याची काळजी घ्या. आणि अशा पद्धतीने आपल्या ऊसाची जर आपण लागवड केली आणि काळजी जर घेतली तर भविष्यामध्ये मित्रांनो तुम्हाला उत्पादन हे चांगलं मिळणार आहे. आणि चांगल्या उत्पादनासाठी चांगल्या क्वालिटीची चांगल्या जातीची गरज आहे. तर आम्ही 265 ही जात निवडलेली आहे. बघू शकता खूप छान सुंदर असे फुटवे मित्रांनो आता तयार झालेले आहेत. जवळपास आम्ही 1.5 ते 2 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे 2 रोपांमध्ये. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण लागवड करू शकता. बघू शकता खूप छान सुंदर फुटवे झालेले आहेत. याच्या पाठीमागे मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की ऊसाला पहिला बेसल डोस कोणता दिला पाहिजे, या संदर्भातली माहिती मित्रांनो मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ती जर आपण पाहिली नसेल, तो पाहिला नसेल व्हिडिओ तर तो व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा, एवढीच मी मित्रांनो आपणासमोर विनंती करतो आणि माझा हा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. तर हा माझा व्हिडिओ इथे समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मात्र असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जोडून.